कालच आलेल्या शासन निर्णयानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये आपल्याला जर हप्ते चालू ठेवायचे असतील तर आपल्याला आपली के वाय सी करणं आवश्यक आहे. ही के वाय सी करण्याचं करणं करणं आपल्याला दोन महिन्यामध्ये बंधनकारक केलेलं आहे. ती के वाय सी आपल्याला कशी करायची यासाठी आपल्याला सर्वप्रथम गुगल क्रोममध्ये जायचं आहे. तिथे गेल्याच्या नंतर आपल्याला लाडकी बहीण योजना ई के वाय सी अशा प्रकारे सर्च करायचं आहे. सर्च केल्याच्या नंतर आपल्याला सुरुवातीलाच माझी लाडकी बहीण योजना ही जी टॅब दिसते तिला आपल्याला क्लिक करायचं आहे. या टॅबला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे या टॅबला आपल्याला क्लिक करायचे आहे. येथे त्या क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आपला जो आधार क्रमांक आहे तो आधार क्रमांक येथे टाकायचा आहे. अशा प्रकारे आधार क्रमांक टाकल्याच्या नंतर आपल्याला आप कॅप्चा जो दिसतोय तो कॅप्चा इथे टाकायचा आहे. अशा प्रकारे आपण आपला कॅप्चा इथे टाकू शकतो. टाकल्याच्या नंतर आधार प्रमाणीकरणासाठी संमती असे काही ओळी या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्या ओळी वाचून आपण मी सहमत आहे या टॅब या टॅबला क्लिक करून ओ टी पी पाठवा याला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला थोड्याच वेळात आपला आधार आधार नंबरला जो मोबाईल नंबर आपण लिंक केलेला आहे त्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल. तो ओ टी पी आल्याच्या नंतर आपल्याला तो ओ टी पी तिथे काय करायचा आहे, सबमिट करायचा आहे. सध्या या वेबसाईटला अशा प्रकारचा प्रॉब्लेम सुरू आहे. थोड्याच काही दिवसांमध्ये ही वेबसाईट आपल्याला सुरू झाल्याच्या नंतर आपण या ठिकाणी अशा प्रकारे आपली ई ई के वाय सी पूर्ण करू शकतो. यासाठी आपल्याला काही वेळ लागू शकेल किंवा काही दिवसानंतर आपण या ठिकाणी आपली के वाय सी पूर्ण करून घेऊ शकतो. या वेबसाईटची लिंक माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या ठिकाणी आपण क्लिक करून ही वेबसाईट ओपन करू शकता.